नमस्कार मित्रो, मी दिलीप भोई स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा तुम्हाला दहिमन झाडाकडे घेऊन आलो मित्रो, कारण पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की काही लोकांना हे झाड ओळखता आलं नाही, ते ओळखायचं कसं. तर या झाडाला ओळखायची खूण मी तुम्हाला आज कसं ओळखायचं ते सांगतोय मित्रो. याला एकदा जवळून बघून घ्या तुम्ही. अशा प्रकारची पानं असतात याला, काही लहान मोठे बरेच मोठे पण पानं होतात काही काही, हे बघू शकता तुम्ही. काही पानं मोठाले होतात, याच्यापेक्षा मोठाले पानं होतात काही काही याचे. तर याला ओळखायची खूण सांगतो मी तुम्हाला. असं एक पान घ्यायचं तोडून याचं, ते पान घेतलं आणि याच्यावर एका काडीनं असं काहीतरी गिरवायचं आहे आपल्याला. मी याच्यावर गिरवतोय, प्लस लिहितोय. आता सध्या याच्यावर काही दिसत नाही आहे, पण एका 2 मिनिटाच्या नंतर तुम्हाला जे आपण याच्यावर लिहिलेलं असतं का नाही ते पूर्णपणे जसं तसं आपण पेनानं जसं लिहितो निळी काळ्या शाईमध्ये त्याच्या त्या प्रकारचं हे पूर्ण उमटून येतं याच्यावर. तिच्या झाडाला ओळखायची खूण आहे मित्र. आता सध्या बाहेर राज्यामध्ये आपल्या इकडे या झाडाची बरीच म्हणजे माहितीच नाही जवळपास राहिली, याचं नावही माहीत नाही. आता कुठं त्याचं वर्णन असेल तर दहिमन नावाने या झाडाला ओळखतात आदिवासी लोक. आदिवासी भागामध्ये या झाडाला दहिमन नावाने ओळखतात आणि ते लोक याचा वापर दारू सोडवण्यासाठी सर्रास करतायत आणि आपणही करायला काही हरकत नाही आहे मित्र, कारण दारूच्या विरुद्ध गुणधर्म असलेलं हे एकमेव झाड निसर्गातलं असंच आहे की याच्यामध्ये दारूच्या विरोधी गुणधर्म आहेत मित्र. याची जर नुसती आपण फांदी दारू जिथं दारू बनते का नाही तिथं नुसती याची जर फांदी नेऊन टाकली तरी ते दारू बनत नाही, एवढी ताकद या झाडामध्ये आहे. याचं हे पान जे आहे का नाही, हे पान जर बीपी कमी जास्त झाला आपला वाढला किंवा कमी झाला तर हे नुसतं पान आतून आपण जर छातीला लावून ठेवलं, असं लावून धरलं तरी तुमचा बीपी नॉर्मल होतो मित्र. एवढं चमत्कारिक झाड आहे. तुम्हाला मी सांगतो याच्यावर पण विश्वास बसणार नाही, कारण नुसत्या झाडानं कसा पानानं कसा बीपी जागेवर येतो असं बऱ्याच लोकांची शंका आहे आणि साहजिक आहे शंका करणं. पण आपण याचा प्रयोग करून बघा, कारण जोपर्यंत आपण याचा प्रयोग करून बघणार नाही तोपर्यंत या झाडाचं महत्त्व तुम्हाला पटणार नाही. कारण मी इतकं जीव तोडून तोडून सांगतोय, पण तुम्ही याचा जोपर्यंत तुम्हाला याचा विश्वास पटत नाही तोपर्यंत तुम्ही याच्यावर म्हणजे हे करणार नाही तोपर्यंत. त्याच्यामुळं याचा प्रयोग करून बघा. याचा सर सतत आपण 8-15 दिवस महिनाभर जर सेवन केलं ना तर स्वतःहून माणसाची दारू पियाची इच्छा होत नाही, कारण हे असं झाड आहे. स्वतःहून तुम्हाला असं वाटेल की आता दारू पिणं नको. त्याच्यामुळं याचा वापर चांगल्या प्रकारे होऊ शकतो मित्र. हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देशच आहे की याची मराठीमध्ये याचं उल्लेखच अजून मला कुठं आढळलेला नाही आहे की मराठीमध्ये अजून मी याचं काही म्हणजे असं वर्णनच कुठं आढळलेलं नाही. याला बऱ्याच ठिकाणी अलग अलग नाव आहे. आता मी एका काकाला विचारलं तर त्यांनी मला याचं नाव दहीच सांगितलं, कुठं दही पळस म्हणतात, काय अलग अलग नावं असतील, परंतु या झाडाला ओळखून घ्या, याचे गुणधर्म लक्षात घ्या, याचा वापर करा. जर तुमच्या जनावराला शेळी असो, काही घरचे पाळीव प्राणी असतात त्यांना काही विषबाधा झाली तरी याचा वापर करता येतो आणि त्याचे एकदम चांगला गुण तुम्हाला पाहायला मिळेल मित्र.
तसंच आदिवासी क्षेत्रामध्ये आता मागं कुठला तरी या जंगलामध्ये काय त्या बांधवगड जंगल होतं मित्र, त्या बांधवगड जंगलामध्ये 10 हत्ती जवळपास काहीतरी विषबाधा झाली होती त्यांना, 10 हत्ती जवळपास मेले होते तिथं त्या विषबाधा झाल्यामुळं. त्यावेळेस एका आदिवासी महिलेचा इंटरव्ह्यू एका चॅनलवाल्यानं घेतला होता, टीव्हीवाल्यानं. लहरीबाई नाव आहे त्या महिलेचं, आदिवासी महिला आहे. तिचं असं म्हणणं होतं की या हत्तींना जर आपण दहीमनाचा रस जर पाजला असता तर 100% ते हत्ती आज जिवंत असते. म्हणजे एवढं महत्त्व आहे मित्र या झाडाला. तसं आदिवासी बांधवामध्ये जे जसे 2-4 लोकं असले आपले आणि 4-5 लोक आहेत, समजा दारू प्यायला लागली आणि एखादा जर त्याच्यातला नाही म्हणला की बाबा मला नाही प्यायची आज का काही घ्यायची नाही मला, तर त्याला ते सरळ म्हणतात का रे तू दहीमन खाऊन आला का. म्हणजे या लोकांमध्ये जी प्रचलित अशी परंपरा आहे की बऱ्याच पूर्वजांपासून त्याच्या चालत आलेलं औषधी आहे. मित्रो, या व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देशच आहे की आपल्या महाराष्ट्रीयन बांधवासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय, हा सगळ्यांपर्यंत गेला पाहिजे मित्रो, याचा सगळ्यांना माहिती, या झाडाबद्दल ओळख आणि माहिती झाली पाहिजे, या उद्देशानंच हा व्हिडिओ बनवतोय आणि याचा फायदा नक्कीच आपल्या जीवन मानवाच्या कल्याणासाठी होऊ शकतो, म्हणून हा व्हिडिओ एवढ्या तळमळीनं आणि काकुळतीनं मी बनवतोय मित्रो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ वनस्पतीची माहिती मी या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. जे जे आपणाशी ठावे म्हणतात ते ते इतरांना सांगावे. हे पूर्वजांनी बऱ्याच लोकांनी अशा काही औषधी आहेत की ज्या लपून ठेवल्या गेल्या, त्याच्यामुळं त्याचं प्रचार आणि प्रसार म्हणजे लोकांना माहिती झालं नाही. ते एक ते त्या माणसापुरतंच ते ज्ञान मर्यादित राहिलं. तर असं होऊ नये मित्र हो. त्याच्यामुळं जर तुमच्या आजूबाजूला कुठे हे झाडं असतील, आता मी सध्या वाशिम आणि बुलढाण्याच्या बॉर्डरवर आहे, तिथं मला हे झाड परत दिसलं आहे, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो ही माहिती. आता सध्या या झाडाचं खूप महत्त्व वाढलेलं आहे मित्र, पण एक वेळ असा येईल ज्यावेळेस आपल्याला याचं महत्त्व कळेल त्यावेळेस हे झाडं उपलब्ध नसतील आपल्या. त्याच्यामुळं हे झाडं तुम्ही नाही लावले तरी चालतील, पण जे आहेत त्याचे तरी कमीत कमी संगोपन करा, कारण हे पुढच्या पिढीसाठी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की अत्यंत महत्त्वाचं झाड आहे, याची माहिती लक्षात घ्या. आणि आपण जो रीलवर फालतू टाईम घालवतो ना, त्याच्यापेक्षा अशा झाडांच्या याच्यामध्ये तुम्ही आपला वेळ घालवा, याचा तुम्हाला जीवनात नक्की कुठं ना कुठं तरी फायदा होईल मित्र. तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आणि भेटूया अशा नवीन एका औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.